मंडळी, चिकनची रस्सा भाजी मी बनवलेली आहे. अतिशय टेस्टी आणि अप्रतिम टेस्ट आहे ह्याला. आणि जरी मसाले नसले तरी टेस्टी भाजी आहे. आणि ही रेसिपी मी बाळंतिणीसाठी बनवलेली आहे आणि आजारी माणसांना पण चालेल ही. तर ही रेसिपी कशी बनवली त्यासाठी तुम्ही माझा व्हिडिओ न स्किप करता पूर्ण पहा. नमस्कार मंडळी, बाळंतिणी स्पेशल सिरीज रेसिपीमध्ये आज आपण पाहणार आहोत चिकनची रसरशीत भाजी. रसरशीत भाजी चिकनची बनवण्यासाठी साहित्य काय काय घेतलेलं आहे ते सर्वप्रथम पाहूया. चिकन घेतलेलं आहे, बोनलेस चिकन आहे बघा, बारीक असं मी कट करून घेतलेलं आहे. आणि अजून त्यासाठी लागणारं साहित्य आहे आलं लसणाची पेस्ट, कसुरी मेथी ऑप्शनल आहे, आवडत असेल तर घालू शकता आणि जरा टेस्टला चांगली असते म्हणून बाळंतिणीला पण टेस्ट येईल तर असेल तर घाला. काळी मिरे पहिली घालायची आहेत, हळद, जिरेपूड, धणेपूड, मीठ आणि आपल्याला फोडणीसाठी लागणार आहे आलं आणि लसूण चॉप केलेलं. आलं लसूणची पेस्ट पण घालायची आणि आलं लसूण चॉप केलेले घालायचे. आता हे सगळं साहित्य आपल्याला ह्यामध्ये घालून घ्यायचं. इतक्या साहित्यामध्ये पण आणि तूप लागणार आहे. तुपा बाळंतीण म्हटली की तूप भरभरून द्यायचं, कारण तूप दिल्याने काय होतं की बाळाची दुधावाटे त्यांना ते बाळालाही तूप मिळतं, तर त्याने बाळाचे हाड आहे ती मस्त तंदुरुस्त होतात आणि आईलाही कुठलाही त्रास होत नाही. म्हणून नक्की आपलं गावरान तूप असेल ते द्यायचं. आणि आता ह्यामध्ये हे सगळं साहित्य घालून आपल्याला हे मॅरिनेट करायचंय. फक्त फोडणीसाठी लसूण आणि आलंच ठेवायचंय. अशा पद्धतीने तुम्ही रसाभाजी अनेक प्रकारची बनवू शकता. ह्याच्यासाठी बाळंतिणीसाठी खूप खूप व्हरायटीज आहेत. माझ्या चॅनलवर व्हिडिओ आहेत, तुम्ही नक्की बघा. चिकनचे आता सगळे एका पाठ एक दिवसा आड येणार आहेत आणि सगळ्या ह्याची लिस्ट पण बनवलेली आहे. एक जसा व्हिडिओ येणार तसा मी प्लेलिस्ट मध्ये पण ऍड करणार आहे, तर तुम्ही लिस्ट पण पाहू शकता. आता हे असं मिक्स करून घ्यायचं आणि ह्याला दहा मिनिटं मॅरिनेट करून ठेवायचं. मग झटपट ही रेसिपी होते. ही कुकरमध्ये करायची किंवा तुम्ही पातेल्यात पण करू शकता, पण कुकरमध्ये झटपट होऊन जाते एक दोन शिटी काढली, कारण इथलं हे चिकन आहे ना, तर हे चिकन जर शिजायला वेळ लागतो. हे बॉयलरच आहे पण इकडलं चिकन थोडंसं शिजायला वेळ घेतं. आपल्या भारतात असतं ना ते चिकन बॉयलर पटकन एक शिटी टाकली किंवा नुसतं दहा मिनिटांमध्ये पण शिजून जातं, पण इकडलं चिकनला वेळ लागतो. म्हणून हे कुकरलाच हे दहा मिनिटं रेस्टला ठेवायचंय.
आता करावं लागतं.
मग आपल्याला तूप घालून हे ह्याची रसरशीत भाजी बनवायची. आता कुकरमध्ये मी तूप घालून घेते. बघा, एक मोठा चमचा घालून घेते. तुम्हाला आवडत असेल तर जास्त घाला, नाही तर तुम्ही ह्यामध्ये तुम्हाला सनफ्लॉवरचं तेल मिळत असेल, जर तूप नाही आवडत असेल तर तेही घातलं तरी चालेल, पण कमी प्रमाणात घाला. शक्यतो तुपावर केलेलं बाळासाठी आणि बाळंतिणीसाठी दोघींसाठी फायदेशीर आहे. तूप गरम झालेलं आहे, लगेच लसूण आणि आलं घालून घ्यायचं.
लसूण आणि आलं घातल्याने कसं बाळाला असं दुधावाटे हे दूध दुधावाटे सगळं मिळतं आणि म्हणजे बाळाला गॅस वगैरे पण होत नाही आणि चिकनचा पण हिमूसपणा निघून जातं, कारण आपण लसणाची आल्याची पेस्ट पण लावलेली आहे. आणि थोडंसं तांबूस करायचं आहे. आता ह्यामध्ये आपल्याला काहीच घालायचं नाही, फक्त लसूण आलं आणि हे चिकन जे मॅरिनेट केलं ते घालून आपल्याला थोडं पाणी घालून रसरशीत करून घ्यायचंय. थोडंसं रसरशीतच करायचं, म्हणजे तुम्ही केनवा राईस मिळतो त्याबरोबर किंवा आपला साधा राईस किंवा चपाती बरोबर बाळंतिणीला खायला चांगलं जातं. एक रसरशीत करून द्यायची आणि एक सुकी भाजी पण करून द्यायची. ती सुकी भाजी कशी ती पण माझ्या चॅनलवर लगातार म्हणजे एका दिवसा पाठोपाठ असे व्हिडिओ आहेत, तर तुम्ही पाहू शकता. आता हे चिकन घालून घ्यायचं मॅरिनेट केलेलं, थोडंसं परतून घ्यायचं, म्हणजे थोडंसं फ्राय झाल्यासारखं करून घ्यायचं तुपावरच आणि मग पाणी घालायचं. पाणी गरम घालायचा, साधा पाणी नाही घालायचा. छान हे असं जिरी काळा जिरं काळी मिर आणि धनेपूड आणि आलं लसूण पेस्ट असं घालून छान हे चिकन होतं. आणि आता कसं ह्या सोबत मी ते सुक्या चिकनचा असं वेगळा व्हिडिओ बनवणार आहे, कारण सगळे व्हिडिओ एकत्र नाही बनवू शकत, मोठा होतो. हे लहान लहान चार चार पाच पाच मिनिटाचे व्हिडिओ तुम्ही पाहू शकता माझ्या चॅनलवर जाऊन. बघा हे चिकन जरासं असं फ्राय झाल्यासारखं झालं की मग त्यामध्ये ना लगेच गरम पाणी घालून घ्यायचं. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, माझ्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि वर बेल आयकॉन दिलेला आहे तेही दाबायला विसरू नका. आणि थोडंसं असं रसरशीत करून दिलं ना तर बाळंतिणीला पण खायला मस्त सोपं जातं. बघा मी अगोदर पण बोललेली आहे. बघा आता हे पाणी घालून घेतलं, त्या बाउलमध्येच होतं ते घालून घेतलं. तुम्ही म्हणाल रस्सा पातळ होतं तर बाळंतिणीच आहे तर पातळ होणार, सूप सारखा होणार ना, छान सूप जसा चिकन सूप. किंवा तुम्ही हे बॉईल करून घेऊ शकता आणि त्या पाण्याचं फोडणी देऊन चिकन चिकनचा सूप एक दोन पीस यातले सुटे करून आहे. चिकन सूपची रेसिपी तुम्ही पाहू शकता, पहिलीच रेसिपी माझी ती आलेली आहे, तर ती पाहू शकता. आणि मग ते सुटसुटीत करून मग ते फोडणीला घालून आणि मग असं चिकन पण सुकं ह्याचं बॉईलचं करू शकता. असं दोन्ही प्रकारे करू शकता. आहे सगळ्या रेसिपी बघा तुम्ही. आता मी ह्यामध्ये पाणी घातलं, अजून थोडंसं घालते आणि मग आता झाकण लावून दोन शिटी काढून घेते.
त्याला दोन शिट्टी.
इथे वातावरण खूप प्रचंड थंडी आहे, घरात हीटर आहे त्यामुळे समजत नाही, पण बाहेर प्रचंड थंडी आहे. आता तुम्हाला ह्यामध्ये मी एक छोटंसं बाहेरचं वातावरणाचा पण व्हिडिओ असा मध्येच टाकणार आहे, ह्यामध्ये किंवा कुठल्या तरी एका व्हिडिओमध्ये दिसेलच, तुम्ही पाहतो. बघा मंडळी, चिकनची टेस्टी आणि हेल्दी रसा भाजी आपली तयार झालेली आहे. जरी दिसायला पातळ असली तरी खायला खूप अप्रतिम आहे. सूप सारखी तुम्हाला दिसली तरी सूप नाहीये, ही भाजी आहे. आणि ही भाजी अशीच पातळ बनवून द्यायची, बाळंतिणीला पचायलाही त्रास नाही होणार आणि कुठल्याही आजारी माणसाला पण पचायला त्रास नाही होणार, त्यामुळे अशीच बनवायची. छान अशी ही भाजी टेस्टी लागते. आणि ह्याच्यासोबत चिकनची सुकी भाजी जी ती पण माझी रेसिपी अपलोड केली येणार आहे किंवा अपलोड झालेली असेल, पुढे मागे होतील, पण तुम्ही नक्की बघा त्या माझ्या चॅनलवर जाऊन, तर तुम्हाला दिसेलच. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती मला कमेंट्स करून सांगा आणि अशा पद्धतीने बनवून बघा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.